सांगा ना ते परत.
आमचं काय केलंच नाही ते ब्रशचं वगैरे असं. एवढे लोक बघायला तिथं त्यांचा कार्यक्रम.
शिवानी, स्माइल दे थोडा. किती वेळ सांग लागले बाबा.
यारा यारा मैं तो फिसल गया रे, यारा यारा हद से गुजर.
हे नको, मला लई म्हातारं वाटते. वाटू द्या, काय वाटते. शिवानी नको.
नमस्कार, तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या Police Jodi चॅनलवर. मी शिवदास
आणि मी अस्मिता.
स्वागत करतो आपल्या सर्वांचं. आपल्या कालच्या ब्लॉगला आपण अतिशय भरभरून प्रेम दिलं, त्याबद्दल आपले आम्ही मनापासून आभार मानतो. आणि काल आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की नक्कीच तुम्हाला शिवानी आणि ऋषिकेश यांच्या लग्नाची तारीख उद्याच्या ब्लॉगमध्ये समजेल.
आणि त्याचीच तयारी करत आहे अस्मिता. पाहू शकता किती सुंदर अशा गुलाबाच्या पाकळ्या आणि छान असं डेकोरेशन.
सजावट करण्याच्या बाबतीमध्ये चॅलेंज नाही मॅडमला, कुणी स्पर्धा करू शकणार नाही त्यांची, की कुठल्या बाबतीमध्ये कुठे कशी काय सजावट करायची याबाबतचं उपजत ज्ञान आहे त्यांना.
हो, thank you हा त्याबद्दल. <laughs> आणि त्यांना एवढे तर सुंदर दिसत होते, पाहू शकता तुम्ही, कारण की सुंदर साडी आणि विशेष मॅचिंग झाली आज.
आणि या ठिकाणी छायाचित्रणासाठी आमचा मित्र आशिष तिवारी, ज्याने की त्याची जबाबदारी घेतलेली. अतिशय सुरेख असं रंगमिश्रण, काय हे कुठली कला म्हणता येईल त्याला?
व्हिडिओ. <laughs> रील्स काढतो फोटोग्राफर. तर इतकी सुंदर रील पण तुम्हाला पाहायला मिळेल, ती आपण इंस्टाग्रामवर येईल. पण त्या अगोदर या या दोघांच्या चेहऱ्यावर स्माईल पहा तुम्ही. आणि शिवानीच्या हाताला
ही काय तयारी चालू आहे बरं मॅडम, तुम्ही सांगू शकाल?
ही पहा, आता नवीन ट्रेंड आले. ते तारीख खाली आपण लपवलेली आणि त्यांच्या दोघांच्या हाताचे असे ठसे घ्यायचे आणि म्हणजे नवरदेव आणि नवरीच्या हाताला असं रंगवायचं ब्रशनी, रेड कलर.
तेवढा वेळ म्हणजे तिचा हात कलर झाला की नवरी नवरदेवाच्या हाताला रंगवणार आणि त्याच्यानंतर त्या दोघांचे हात रंगले की ते खाली त्यांची फोटो फ्रेम बघा, शिवानी आणि ऋषिकेश आणि त्यांच्या लग्नाची डेट आहे, ते हात त्या कागदावर ठेवायचे आणि त्याच्यानंतर हळूच ते काढणार त्याच्यावरची आणि त्याच्यानंतर सर्वांना कळणार काय डेट आहे ती.
हां, हां, हां.
अशी रील आता व्हायरल होते, तर तशीच त्याप्रमाणे मग ही म्हटलं आपल्या पण शिवानीची करायची.
अच्छा. चला, प्रवाहासोबत आपण चाललं पाहिजे. प्रवाहापेक्षा आपण वेगळं राहिलो की आपण समाजापासून वेगळं मागे राहतो असं वाटल्याची भावना एक मनामध्ये निर्माण होऊ शकते.
हम्म.
तशी निर्माण होऊ नये म्हणून फार छान उपाययोजना केलेली आहे तुम्ही.
आणि सर्वांना कळतं पण ना तारीख काय आहे शिवानीच्या लग्नाची, बरोबर?
हं, हं, हं. आपण काही फ्लॅशबॅक वगैरे अशी काही योजना आहे का ह्याच्यामध्ये की परत एकदा करू शकू?
आता फ्लॅशबॅक आपलं काय होत नाही बघा ह्या बाबतीत.
नाही, आता हे पाहून असं वाटतं की बऱ्याचशा गोष्टी राहून गेल्या म्हणून, नाही काय?
नाही आता
पण चला, कालमान आहे, ठीक आहे.
हं.
काळानुसार गोष्टी बदलत जातात. आपल्या वेळी वेगळ्या होत्या, आता वेगळ्या आहेत.
पहा किती सुंदर असं दिसते दोघांचे पण, एकाचा येलो कलर आणि एकाचा.
हं.
आणि हे पहा, या दोघांना ठेवताना परत त्यांनी रिशूट घेतलं.
<laughs>
थांबा म्हणे एक मिनिट फोटो काढू द्या. आणि खरंच खूप छान दिसत होते आणि त्यात त्यात त्यांचे हात थोडे असे सरळ करा म्हणून मी जाऊ द्या हो, तसं म्हणू नका.
हे डायरेक्टर अँड कोरिओग्राफर दिसले ना ते. <laughs>
ते फोटोग्राफर दुसरे होते, फक्त आम्ही नॉलेज <laughs> थोडंसं, कारण की व्यवस्थित ते पण दोघं पण लाजत पण होते म्हणजे हां.
स्वाभाविक आहे ते.
आणि फक्त माहिती आहे का, हे पहा हात ठेवलेले तर आणि लगेचच आपल्याला लग्नाची तारीख कळणार आहे.
वाह, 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 वाह! चला ठीक आहे. आपण आपल्या वेळी असं नाही होऊ शकलं तर किमान आपल्या समक्ष तर होतंय, त्याच्यामध्येही आनंद आहे.
राईट राईट. हां,
त्याच्यामध्येही खूप जास्त आनंद आहे.
शिवानीचं होते त्यामध्येच आपण आनंद.
हं. आपला शक्यतो कुठल्याही एक समजा पालकाच्या बाबतीत मी सांगू शकतो, की आपल्याला ज्या गोष्टी आपण मिळवू शकल्या नाही, त्या आपण आपल्या पुढच्या पिढीला देण्याचा प्रयत्न करतो, आहे की नाही?
हां, हे पहा फोटोग्राफर इकडे शिवम आणि घरातले मंडळी दाखवायचे राहिले होते. हे पहा इकडे शारदा भाभी, सोनी मामी आणि पवनराव, हे सर्वजण आम्ही म्हणजे त्यांचं फोटोशूट होतं आणि एवढे
सगळ्यांचाच उत्साह वाखाणण्याजोगा होता. प्रत्येकजण आपापल्या परीनं कार्यक्रमामध्ये बरोबर सहभागी झालेलं होतं, नाही काय?
आणि सर्वजण पाहत होते आणि रील्ससाठी एकदा आणि एकदा असं म्हणून असं हे शूट त्यांचं.
फोटोग्राफ आणि व्हिडिओग्राफी करणारा माणूसही उत्साही पाहिजे बरं काय.
नाही, ते पण चांगले होते आतिश तिवारी, त्यात काय शंका नाही.
हां.
आणि विशेष आपली आर्या बघा, <laughs> ती म्हणलं आर्या ती उचलून वाटी बाजूला घेत, खालून वाकत आली पण ती दिसलीच.
हां. हां, अनावश्यक गोष्टी लगेच बाजूला, म्हणजे शो बिघडायला नको, आहे की नाही?
राईट.
तर हे इकून शोरूबाई आली, तिचा अभ्यास चालू होता.
<laughs> एवढ्या घाईमध्ये अभ्यास.
तिला घेऊन जायचं होतं, काहीतरी राहिलं होतं. आणि ज्या क्षणाची वाट पाहत होतो आपण, आता त्यांचे हात तर झालेले इथं आणि वरती हार्ट पहा किती छान
हे खूप छान आवडलं बरं काय मला.
ते अंगठ्याचे द्यायचे आणि त्यावरतून
ते आता पिवळा रंग तेवढा आपल्याला इथून करेक्टली नाही दिसत आहे तेवढा,
पण खूप छान दिसतं रिअलमध्ये त्यांना.
पण प्रत्यक्षामध्ये छान दिसत होतं,
परत असं काढल्याच्या नंतर ते दिसतं. आणि रील तर खूपच भारी आलेली आहे. आणि आता तारीख निघत आहे, सर्वांचं लक्ष त्यावर. दिनांक सांगू, दिनांक 30. कोणता महिना? नोव्हेंबर महिना. 30 नोव्हेंबर 2025.
येस, तर तुम्हाला आम्ही काल जे सांगितलं होतं तर ती तुमच्यासमोर आम्ही तारीख झळकवलेली आहे आता.
तर शिवानीचं लग्न आहे आमच्या 30 नोव्हेंबरला
आणि आतापासूनच तुमच्या सर्वांना आमंत्रण आहे,
<laughs> सर्वांनी या लग्नाला. आणि विशेष आम्ही केळवण एवढ्या लवकर का केलं हा प्रश्न पडला असेल. पहा सर्वांचा उत्साह, तारीख फायनल झाली म्हणून.
पैसे नाही माने जाते बाई.
हो आता बाई.
हे नको, मला लई म्हातारं वाटते. शिवानी नको.
हे बेस्ट विशेस.
नाही नाही, माझं नाही. मग मी येणार नाही कुठं, मी कुठे येणार नाही. आपलं असंच मस्त आशीर्वाद. नाही नाही.
वयस्कर झाल्यासारखं वाटतंय.
आपला आशीर्वाद नाही, आपला असंच सोबतच आशीर्वाद.
ठीक आहे, ते दिसायला.
घेऊ द्या, काय होत नाही त्याला.
वयस्कर झाल्यासारखं वाटतंय तिला.
मी दिसायला मोठ्या तुमच्यापेक्षा लहानच आहे.
माऊली, चावी घे, गाडी काढ बाहेर.
इथून काढ गाडी.
शिवम जरूर.
नाही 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 नाही, तसं नसतं.
तर अशा पद्धतीने जवळपास कार्यक्रम झाल्याच्या नंतर पाहुण्यांना सर्वांनी मिळून निरोप दिला. त्यानंतर सर्वजण घरामध्ये आम्ही येत असताना गप्पा टप्पा सुरू होत्या. कार्यक्रम चांगला झाल्याबद्दल सर्वांनाच आनंदही वाटत होता. काही लोकांच्या चेहऱ्यावर नाराजी दिसत होती म्हणा.
कोणाच्या?
शिवानीच्या.
ते जे गेले म्हणून पाहुणे काय पण म्हणतात की. आणि इथे साहेबांनी माझ्या भैया आणि भाभींना आहेर चढवला आणि शिवमराव पहा आमचे कसे बसलेले इथं. अशा प्रकारे खूप छान केळवणाचा कार्यक्रम संपन्न झाला. शिवानीच्या लग्नाची तारीख पण सर्वांसमोर आम्ही जाहीर केली. आणि आता हा प्रश्न पडला असेल की एवढ्या लवकर तुम्ही का केळवण केलं? तर शिवानीचे मिस्टर IT कंपनीमध्ये इंजिनियर आहेत पुण्याला, तर ते आत्ता गेल्याच्या नंतर 2-2.5 महिने येणार नव्हते परत. त्यासाठी सर्वात अगोदर मला केळवण करायचं होतं. त्यामुळे आणि परत आमच्या ड्युट्या, आता महालक्ष्म्या येतात, त्याच्यानंतर दसरा वगैरे ते पण, आणि पाहुणे पण इथं नसणार आहे, तर त्यामुळे सर्वात अगोदर केळवण केलं. आणि आमच्या नातेवाईकामध्ये शिवानीचे भरपूर केळवण होणार आहेत आणि त्यासाठी मी पहिला नंबर मारलेला आहे. आणि सर्वांचे केळवण आणि आशीर्वाद आमच्या शिवानीला भेटणारच आहे, कारण की आमची शिवानी खूप गोड आहे. आणि केळवण म्हणजे गोडधोड जेवण आणि त्या नववधूला आणि वराला आशीर्वाद देऊन त्यांच्या म्हणजे नवीन सुरुवातीसाठी त्यांना भरभरून प्रेम देणं. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.